मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर पुन्हा एकदा राज्यामध्ये मोठं आंदोलन पेटलंय. मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा बांधव आज पहाटेच हजारो वाहनांच्या ताफ्यासह मुंबईत दाखल झाले. जरांगे पाटील हे थेट आझाद मैदानावर मोर्चासाठी बसलेत. मराठा बांधवांच्या या मोठ्या आंदोलनामुळे मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान या घडामोडींवर छत्रपती Sambhajiraje Bhosale यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सरकारला इशारा देत मराठा समाजाच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. राज्य सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं राहिलंय. मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. Daksh Maharashtra twenty four news, Mumbai.
माझं इतकंच म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की पहिलं आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते माझ्या पंजोबांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दिलं पन्नास टक्के आरक्षण बहुजन समाजाला. आणि म्हणून माझं स्वतः व्यक्तिगत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माझा नेहमीच पाठिंबा असतो. कुणी आरक्षणासाठी लढा दिला त्यांना माझं सहकार्य सुद्धा असते. माझं इतकंच म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी आणि सरकारने लवकर एकत्र बसावं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या समोर याव्यात आणि सरकारने त्याच्यात हस्तक्षेप करून लवकर मार्ग काढावा, हीच माझी सरकारला विनंती.